आणि श्री एकनाथ शिंदे हे ज्या पद्धतीनं इंग्रजीमध्ये एक शब्द आहे हेड ऑन, ते भारतीय जनता पार्टीला आणि आत्ता तर देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल पण त्यांनी काही महत्त्वाची वाक्य उच्चारली आहेत. चीफ मिनिस्टर म्हटलं की सोन्याची शिंगे येतात, मीच सी एम आहे आणि जनतेच्या जनतेचा मी कॉमन मॅन आहे. नागरिकांनी चीफ मिनिस्टर म्हटल्यावर थोडीच सोन्याची शिंगे येतात. मी सी एम अर्थात नागरिकांच्या मनातला कॉमन मॅन आहे, हे ते काल नाशिकमध्ये बोलत होते. माझ्याकडं डी सी एम पद असलं तरी नागरिक डेडिकेटेड टू कॉमन मॅन असल्याचं बोलतात, असं त्यांनी म्हटलंय. ते काल नाशिक जिल्ह्यातल्या भगूर इथे बोलत होते आणि सगळ्यांच्या लक्षात येत आहे की हा त्यांचा टोला श्री देवेंद्र फडणवीस यांच्यासाठी आहे. नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती शुक्रवारी छत्रपती शिवाजी महाराज चौकात भगूरमध्ये त्यांची सभा झाली. लाडकी बहीण योजना बंद होणार नाही असं त्यांनी आवर्जून सांगितलं. समृद्धी महामार्ग एस टीमध्ये महिलांना पन्नास टक्के सूट कशी दिली हे सांगितलं आणि पुढं ते म्हणाले की नगर परिषदेला निधी देणारं खातं माझ्याकडे आहे हे लक्षात ठेवा. मी ऑपरेशन करतो तेव्हा समोरच्यालाही कळत नाही. खासदार श्रीकांत शिंदे डॉक्टर आहेत, मी डॉक्टर नसलो तरी छो छोटं मोठं ऑपरेशन करतो, पण मी जेव्हा ऑपरेशन करतो तेव्हा समोरच्याला काही कळत नाही. आणि पुढं ते असं म्हणाले की सत्तेसाठी काही जण वारंवार सावरकरांचा अपमान करणाऱ्यांच्या मांडीला मांडी लावून बसलेत आणि त्याचबरोबर कारण स्थानिक पातळीवरती भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस आणि उबाठा अशी ती युती झालेली दिसते आहे. पंचवीस मिनिटाचं भाषण आहे आणि त्याचबरोबर ते असं म्हणाले की मी माणसं कमवतो त्यामुळे आम्ही त्याचा फारसा फरक पडत नाही. काय आहे, एकतर त्यांनी भाजपला ते रावण आहे तसं म्हटलं. बरं, काय संदर्भ होता तर माणसाला गर्व आला की माणूस माणूस रावणासारखा वागतो आणि त्याचा पुढं संदर्भ काय असतो माहिती आहे आपल्याला की रावणाचा गर्व कोणी खाली केला, तो रामाने केला. कसा खाली केला तर लंकेचं दहन करून केला. पुढं हाच धागा देवेंद्र फडणवीसांनी पकडला आणि ते म्हणाले की आम्ही रावण नाही आहोत, आम्ही लंकेचं दहन करणारे आहोत. लंकेचं दहन कुणी केलं, हनुमंतानी केलं. तर हे जे काही राजकारण सुरू आहे त्याच्यातनं ही खदखद, मी पुन्हा एकदा सांगतो की ही खदखद वाढत जाणार. मागं श्रीमती पंकजा मुंडे एकदाच म्हणाल्या होत्या म्हणाल्या होत्या की नाही, त्याच्याबद्दल पण बराच चर्चा झाली की मीच जनतेच्या मनातली सी एम आहे. बरं, असं आहे की एकनाथ शिंदेनी सातत्यानं सी एम किंवा डी सी एम ह्या नावाला कॉईन केलं आहे. सी एम म्हणजे कॉमन मॅन. हे का केलं, हे जाणीवपूर्वक ते करतात, कारण जनतेच्या मनामध्ये असलेला नेता कोण, तर त्याला पदाचं महत्त्व नाही आहे, तो कायम लोकांसाठी काम करत असतो. बरं, लाडक्या बहीण योजनेचं पूर्ण क्रेडिट ज्या वेळेला तात्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे घेत आहेत असं लक्षात आलं की देवाभाऊ ही कॉन्सेप्ट आली. मग.